त्यांच्यासारख्या विवेकाचा आवाज सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करून बलिदान केलेल्या सर्वांनाच मी या निमित्ताने अभिवादन करते. आणि आत्ताच रमेश सरांनी जो उल्लेख केला की नागरी निवारामध्ये जेव्हा आम्ही राहत होतो, म्हणजे मृणालताईंच्या ह्या दालनामध्ये जेव्हा मी इथे आलेले आहे, मृणालताई हयात असताना त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा पुष्कळ होती, परंतु महाविद्यालयातल्या अनेक जबाबदाऱ्यांनी मनासारखा वेळ देता आलेला नाही, पण मनापासून आपण त्यांच्या विचाराशी जोडलेले आहोत याचं समाधान पुष्कळ आहे. आणि जिथे जेव्हा जशी संधी मिळते, महाविद्यालयातले उपक्रम असू दे, महाविद्यालयांमधनं शिकवण्याची पद्धत असू दे, जिथे जिथे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला विवेकी आवाज पोचवता येतो तो पोचवण्याचा माझ्या परीने मी प्रयत्न करते. मी कुणीही मोठी व्यक्ती नाही, परिचय करून देणारे खूप काहीतरी मोठं सांगतात, पण ह्या सगळ्या मंडळींचं योगदान पाहिल्यानंतर आपण किती खुजे आहोत, छोटे आहोत याची खरंच मनापासून जाणीव होते. आणि असं जाणवतं की आजचा काळ तर आपल्यासमोर अतिशय कठीण असा काळ आहे. म्हणायला आपण लोकशाही राज्यामध्ये जगतो आहोत, पण ही लोकशाही कधी आणि कशी हुकुमशाहीमध्ये परिवर्तित होत चाललेली आहे, किती वेगवेगळ्या प्रकारचं आविष्कारांवरती येणारं बंधन आपल्या सगळ्यांच्या गळ्याशी फास म्हणून आवळत चाललेलं आहे, याचा आपल्याला प्रत्येक वर्षी अजून अजून गेलं वर्ष बरं आहे म्हणावं या पद्धतीने प्रत्यय येतो आहे. आणि मग मला आठवतं, म्हणजे जसं आता मगाशी उल्लेख झाला लोकायत ह्या संस्थेचा, तसं लोकायतनंतर आम्ही नागरी निवारा पुरोगामी मंच स्थापन केला होता. आणि दाभोळकरांशी जेव्हा आमची चर्चा झाली त्यानिमित्ताने आम्ही अनेक उपक्रम केले. युवकांसाठी, स्त्रियांसाठी काहीतरी कार्य करावं या इच्छेतनं त्या संस्थेचं काम आम्ही सुरू केलं होतं. आणि तेव्हा चर्चा करताना असं लक्षात आलं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हटली की लोकांच्या धर्मविषयक कल्पनांनाच काहीतरी सुरुंग लावला जाईल आणि सर्वसामान्य माणसांना धार्मिकता ही गोष्ट खूप प्रिय असते, त्यांच्या जगण्यासाठी धर्म ही महत्त्वाची गोष्ट असते आणि तुम्ही त्याच्याच विरोधात बोलता म्हटल्यानंतर लोकांना वाटतं की तुम्ही काहीतरी वेगळ्या जगाचे रहिवासी आहात. आणि तेव्हा चर्चेमध्ये डॉक्टर दाभोळकर आम्हाला असं म्हणाले होते की आपण व्याख्यानाचं शीर्षकच आम्हीच खरे धार्मिक हे ठेवायला हवं आणि खरोखरचा जो मूळ धर्माचा विचार आहे, म्हणजे धर्माची जी संकल्पना आहे मूळची, जो धारण करतो तो धर्म, समाजाच्या धारणेसाठी आवश्यक असणारे नीतिनियम सांगणारा आणि अतिशय परस्पर सौहार्दाचं, सत्याचं, अहिंसेचं तत्त्वज्ञान सांगणारा एक सनातन धर्म आहे. आत्ताच्या मंडळींचा जो सनातन धर्म आहे त्याच्याविषयी म्हणत नव्हते ते. आणि इतकं चांगलं व्याख्यान त्यावेळेला त्यांनी दिलं होतं. आणि तेव्हा असं लक्षात आलं की खरंच आहे, आपल्याला ज्या समाजासाठी काम करायचं आहे त्यांच्या संदर्भातल्या संकल्पना न समजून घेता आपण केवळ तात्विक मांडणीवर भर देऊन जर बोलत गेलो तर आपल्याला जो प्रतिसाद मिळायला हवा, कारण सगळीच माणसं काही जात्यांध धर्मांध नसतात, परंतु त्यांच्यापर्यंत जर आपण पोहोचू शकलो नाही तर अशा फुटीरतावादी शक्तींचं, द्वेष पसरवणाऱ्या शक्तींचं खूप फावतं आणि ती मंडळी अशा रंगामध्ये चित्र रंगवत राहतात की जणू काही आता सगळं संपलेलं आहे, भारतामध्ये सहिष्णुता नावाला उरलेलीच नाही आहे. पण तसं नाही आहे. म्हणजे आत्ताच अहवालाची मांडणी देताना जेव्हा 2005च्या झालेल्या प्रचंड पावसाचा संदर्भ निघाला, त्याच्यात आपण अनेक जण अडकलो असू आणि आपल्याला अनेकांना वेगवेगळ्या तऱ्हेचा त्रास सहन करावा लागला असेल. आणि मला चांगलं आठवतंय की त्यावेळेला मी दादरवरनं नागरी निवारापर्यंत येताना अक्षरशः इतक्या मंडळींनी आम्हाला जागोजागी मदत केली. ते कोण कुठल्या जातीचे, धर्माचे होते आम्हाला कुणालाही माहीत नव्हतं. इतक्या अज्ञात लोकांनी इतक्या लोकांना मदत केली. म्हणजे माणसांमध्ये माणुसकी खरं तर शिल्लक आहेच, परंतु आपल्यासमोर माध्यमांच्या मदतीने जे चित्र रंगवलं जातं ते इतकं विचित्र आहे. आणि माध्यमं तर बऱ्याच ठिकाणी सरकार पुरस्कृत पद्धतीने वागत आहेत ही वस्तुस्थिती काही लपलेली नाही. काही सन्माननीय अपवाद निश्चितच आहेत आणि अशा व्हिसल ब्लोअर्सची, अशा पद्धतीने आवाज उठवणाऱ्या मंडळींची निकड आहे, जे स्वतःच्या प्राणाचं बलिदान देणाऱ्या माणसांनी आपल्याला ही आपली जबाबदारी आहे असं सांगितलेलं आहे. आता खरं तर मला जो विषय प्रभाताईंशी माझं बोलणं झालं तेव्हा सांगण्यात आला की स्त्रिया ह्या हिंसाचाराचं लक्ष कसं होत आहे, सध्याच्या परिस्थितीच्या पद्धतीने खूप अस्वस्थ होणारं वास्तव आहे, तर त्याच्याबद्दल मी काही तुमच्याशी संवाद साधावा. प्रश्न त्यांना मी उत्तर दिलं की ठीक आहे ताई, मी नक्की तयारी करून बोलते. आणि जेव्हा मी पुन्हा व्याख्यानाचा विषय समोर आणला तेव्हा स्त्रिया म्हटल्यानंतर ती एक जिन्सी एक व्यक्ती असं त्याचं स्वरूप नाही हे माझ्या लक्षात येतं. मग ती भारतातली स्त्री असली तर ती विविध जातीपातींमध्ये, धर्मामध्ये विभागलेली आहे. जगभरातल्या स्त्रियासुद्धा स्त्री म्हणून एकसारख्या नाही आहेत. त्या जैविकदृष्ट्या एक वाटत असल्या तरी त्यांचं सामाजिक आणि सांस्कृतिक आणि राजकीय वास्तव इतकं विभिन्न आहे की जणू काही ही जगच वेगळी आहेत की काय असं वाटावं. म्हणजे स्त्रीवादाचा जो प्रसार सुरू आहे त्याच्या संदर्भातली जी कामं करणाऱ्या विविध संस्था, संघटना आहेत त्यांना हे निश्चित माहिती आहे की आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, कारण मुळामध्ये आपल्या आपल्यातल्याच भिंती मनामनातून बांधूया एक वाट जाणारी, हे स्त्रियांनाही एकमेकींच्या मनामध्ये जाण्याची वाट निर्माण करावी लागणार आहे. आणि त्या स्त्रियांना साथ देणारे अनेक पुरोगामी पुरुष होऊनही गेलेले आहेत. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले असतील, आगरकर असतील किंवा शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अनेकांनी स्त्रीहिताचे अनेक गोष्टी केल्या. आजही अनेक जण प्रयत्न करतायत. आणि तरीही स्त्रियांच्या संदर्भामधले होणारे अत्याचार, त्यांच्यावर होणारे हिंसाचार याचं प्रमाण नोंदवलं जातं त्याच्यापेक्षा कितीतरी न नोंदवलेल्या केसेसमध्ये असतं, हेही वास्तव आपल्याला नजरेआड करता येईल. म्हणजे इथे जेव्हा मी हा विचार करत होते की देश, जात, धर्म, वर्ण, वंश आणि काळ परत्वे या स्त्री नावाच्या कोटीचा विचार करतानाच त्याचा एवढा मोठा व्यापक पसारा आहे. पण मी घाबरू नका, मी फार त्याच्या खोलात शिरणार नाही. पण मला इतकंच सांगायचं आहे की ह्या प्रश्नाला केवळ स्थानिक आयाम नाही आहे. हा प्रश्न सनातन काळापासून चालत आलेला आणि स्त्रियांच्या बद्दलच्या या सगळ्या अत्याचाराच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामागे निश्चितच एक राजकारण आहे आणि ते राजकारण पुरुषसत्ता प्रबळ करणं ह्या प्रकारचं आहे. म्हणजे मगाशी जो उल्लेख झाला आदिवासी पाड्यामधल्या मातृसत्ताक पद्धतीचा, तर खरं तर अनेक अभ्यासकांनी, मानववंशशास्त्रज्ञांनी हे आपल्याला सांगितलेलं आहे की फार प्राचीन काळामध्ये भारतातच नाही तर जगभरामध्ये मातृसत्ताक पद्धती नांदत होती. अगदी अगदी सुरुवातीला जेव्हा कधी टोळी समूहासारखं माणूस हा उत्क्रांत होत पुढे होत गेला, चाकाचा शोध लागला, आगीचा शोध लागला, त्याची प्रगती व्हायला लागली. पण त्या सगळ्या शोधांमध्ये जे